नायक सम्राट अशोक, माता रमाई, माता रुमाई या महामानवांना त्रिवार वंदन. आज भारतीय बौद्ध महासभेचे ज्येष्ठ पदाधिकारी आदरणीय दीपकरावजी सरदार सर यांचा हा वाढदिवस. या वाढदिवसानिमित्त आज भारतीय बौद्ध महासभेचे जिल्हा संघटक आदरणीय प्रकाश बोरकर सर, आजच्या सत्कारमूर्ती माननीय दीपकजी सरदार सर, भालेराव सर, नांदगाव खंडेश्वर तालुका अध्यक्ष आदरणीय Khandare sir, Bansod sir, Sambare sir, Dahat sir आणि आपले प्रसिद्धी प्रमुख आदरणीय भटकर सर, प्रमोद बोरकर सर हे सर्व या ठिकाणी उपस्थित झाले. सर्वांचं सर्वप्रथम मी हार्दिक हार्दिक स्वागत करतोय आणि पुन्हा सर्वांना एकदा जय भीम करतो. जय भीम. तर या सर्व मान्यवरांना मी विनंती करतो की त्यांनी सर्वप्रथम डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेला पुष्प अर्पण करून अगरबत्ती लावून त्यांना अभिवादन करावं. तथागत भगवान बुद्ध आंबेडकर के, विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर के, विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर की. यानंतर सामूहिकपणे आपण
अरहतो सम्मा सम्बुद्धस्स. नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा सम्बुद्धस्स. बुद्धं शरणं गच्छामि, धम्मं शरणं गच्छामि, संघं द्वितीयंपि बुद्धं शरणं गच्छामि, द्वितीयंपि धम्मं शरणं गच्छामि, द्वितीयंपि संघं शरणं गच्छामि, तृतीयंपि बुद्धं शरणं गच्छामि, तृतीयंपि धम्मं शरणं गच्छामि, तृतीयंपि संघं शरणं गच्छामि. पाणातिपाता वेरमणि सिक्खापदं समादियामि. अदिन्नादाना वेरमणि सिक्खापदं समादियामि. कामेषु मिच्छाचारा वेरमणि सिक्खापदं समादियामि. मुसावादा वेरमणि सिक्खापदं समादियामि. सुरामेरयमज्जपमादठाना वेरमणि सिक्खापदं समादियामि. सर्वपापस्सकरणं Kusalassa upasampadā, sacittapariyodapanaṃ, etaṃ buddhāna sāsanaṃ. Sādhu, sādhu, sādhu.
Tathagata भगवान गौतम बुद्ध की तथागत भगवान गौतम बुद्ध की महासभेचे अत्यंत निष्ठावान आणि सक्रिय कार्यकर्ते यांचा 65वा वाढदिवस आपण सार्वजनिक सिद्धार्थ वाचनालय, भारतीय बौद्ध महासभा आणि समता सैनिक दलाच्या वतीनं या ठिकाणी ही साजरा करत आहोत.
जय. जय.
आदरणीय <clears throat> सरदार सरांबद्दल जर सांगायचं झालं तर अत्यंत प्रामाणिक, निष्ठावान आणि सक्रिय कार्यकर्ते आहेच आणि त्यांनी एक असा एक वसा आपला घेतलेला आहे की आपले जेवढेही काही कार्यक्रम होतात, जेव्हापासून हा वंदनेचा उपक्रम सुरू झाला आणि या वंदनेच्या उपक्रमानंतर अंतर्गत आपण जे वाढदिवस साजरा करतो किंवा इतरही जे काही कार्यक्रम आपले होतात, तर त्या प्रत्येक कार्यक्रमाचं ते आपलं <clears throat> एक फोटो काढतात, त्याची जपणूक करून ठेवतात की तो एक आपला ऐतिहासिक असा चांगला ठेवा आहे की कितीही काळानंतर जर आपण पाहिलं तर ते अनमोल असा ठेवा त्यांनी एक आपला या ठिकाणी जपून ठेवला आहे की त्याची खरंच आपण किंमत सुद्धा करू शकत नाही. से सरदार सर, या सरदार सरांना त्यांना दीर्घायुष्य लाभोत, उदंड आयुष्य लाभोत, तसेच निरोगी आयुष्य लाभो अशी मी <clears throat> भारतीय बौद्ध महासभा समता सैनिक दल सार्वजनिक सिद्धार्थ वाचनालयाच्या वतीनं, माझ्या परिवाराच्या वतीनं तथागत चरणी मंगल कामना करतो की सरदार सरांना उदंड आयुष्याच्या अनंत अशा शुभेच्छा देतो. आणि या ठिकाणी उपस्थित सर्व मान्यवर, भारतीय बौद्ध महासभेचे सर्व पदाधिकारी यांना विनंती करतो की सरदार सरांना पुष्पगुच्छ देऊन, पेढा भरवून त्यांचं यथोचित आपण अभीष्ट चिंतन करूया.
वाढदिवसाच्या शुभेच्छा. बार बार ये दिन आए, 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 तुम जियो हजारों साल, ये मेरी है आरज़ू। Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday to you, Sardar sir, happy birthday to you, happy birthday to you, Sardar sir, happy birthday to you, Sardar sir, happy birthday to you, Sardar sir, happy birthday to happy birthday. Sardar sir, तुम्ही करा 100 वाढदिवसाच्या शुभेच्छा देतो आज, वाढदिवसाच्या शुभेच्छा देतो आज, वाढदिवसाच्या शुभेच्छा देतो आज.
थांबा एक. हां.
सगळ्यांच्या चेहऱ्यावर अंधार पडते.
तिकडून पाहिजे.
असा फोकस लावला की
एक मिनिट.
15 तारखे 100% एकदमच प्रखर.
ठीक आहे.
सगळीकडे झाल्या पाहिजे.
ओके.
या सर. या बोलतो सर.
थांब ना, करतो. हा, काढतो.
बस, आहे ते.
हा.
आनंद या जीवनात बस. आ जाओ.
द्या बोल. हा. बाळू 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 बाळू, मागं सर थोडं बाळू.
राइट हैंड उनका बहुत इंटरेस्ट फोटो की चल रहे हो, जॉब पे चल रहे हो.
Okay.
Okay, bye.
Bye.
घटनेचे शिल्पकार बोधिसत्व परमपूज्य डॉक्टर आंबेडकर या महामानवांना अभिवादन करून आज भारतीय बौद्ध महासभेचे ज्येष्ठ पदाधिकारी आदरणीय दीपकजी सरदार सर यांचा वाढदिवस आज आपल्या परिवारातर्फे भारतीय बौद्ध महासभा परिवार, समता सैनिक दल परिवार, सिद्धार्थ सार्वजनिक वाचनालय परिवार, आपल्या या परिवाराच्या वतीनं आपण वाढदिवस या ठिकाणी संघटक आदरणीय प्रकाशजी बोरकर सर, आमचे उत्कृष्ट असे शैलीदार डॉक्टर प्रमोदजी भालेराव, ज्यांचा आज वाढदिवस आहे, हे दीपकरावजी सरदार सर, आमचे नेहमी सर्व कार्यक्रमाचं हँडल करणारे, सर्व संचालन करणारे आदरणीय राहुलजी शेंडे सर, दहाड सर, सांबारे सर, आमचे मीडिया प्रसिद्धी प्रमुख आदरणीय भटकर सर, बनसोड सर, बाळूभाऊ आणि प्रमोद भाऊ या सर्वांना माझा जय भीम.
जय भीम.
सरदार सरांबद्दल सांगायचं म्हटलं की संजय सरांनी सर्व सांगून दिलं आहे, त्याच्यानं मी काही जास्ती सांगणार नाही. पण माझ्या नांदगाव खंडेश्वर तालुक्याच्या वतीने, मी माझ्या खंडारे परिवाराच्या वतीने, सर्वांच्या वतीने मी तुम्हाला वाढदिवसाच्या कोटी कोटी शुभेच्छा देतो आणि म्हणायचं आहे, आनंद या जीवनाचा सुगंधा परी दरवळावा, आनंद या जीवनाचा सुगंधा परी दरवळावा, पाव्यातीला सूर येतो ओटातुनी ओंजळावा, आनंद या जीवनाचा सुगंधा परी दरवळावा, आनंद या जीवनाचा सुगंधा परी दरवळावा. जिदुनी स्वतः चंदनाने दुसऱ्यास मधुगंध द्यावा, जिदुनी स्वतः चंदनाने दुसऱ्यास मधुगंध द्यावा, हे जाणता जीवदाता प्रारंभ हा ओळखावा, आनंद या जीवनाचा सुगंधा परी दरवळावा, सुगंधा परी दरवळावा, सुगंधा परी दरवळावा.
सम्यक संबुद्ध विश्वरत्न परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, माता रमाई, माता भीमाई या महान रत्नांना सर्वप्रथम मी वंदन करतो. भारतीय बौद्ध महासभेचे अतिउत्साही, सक्रिय, निष्ठावंत कार्यकर्ते आदरणीय दीपकरावजी सरदार सर यांचा 65वा वाढदिवस भारतीय बौद्ध महासभा, समता सैनिक दल आणि सार्वजनिक सिद्धार्थ वाचनालयाच्या वतीने या भारतीय बौद्ध महासभाच्या परिवारातर्फे आपण त्यांचा वाढदिवस साजरा करीत आहोत.
तेव्हा त्यांना त्यांच्या जीवनामध्ये सुख, शांती आणि निरोगी असा सुदृढ आरोग्य लाभो अशी मी त्यांना तथागत चरणी प्रार्थना करतो. त्यांना उदंड आयुष्याच्या शुभेच्छा देतो. आणि त्यांच्या बाबतीत सांगायचं म्हटल्यास सरदार सर अतिशय जबाबदार व्यक्तिमत्व आहेत. त्यांच्याकडे जी काही जबाबदारी दिली ती चोखपणे, समर्थपणे, खंबीरपणे सांभाळतात असे हे सरदार सरजी आहेत. त्यांच्याकडे अमरावतीचा प्रभार आला तर ते त्यांना सांगावंच लागत नाही. आपल्याला कुठल्याही प्रकारचा ते त्रास दिला जात नाही आणि आपल्याला रविवारच्या वंदनेच्या बाबतीत ते जे काही विहार आपल्याला सांगितल्या जाते ते सगळी जबाबदारी सरदार सर चोखपणे बजावतात. अशा या निष्ठावंत कार्यकर्त्याला मी माझ्या परिवारातर्फे, म्हणजे दाट परिवारातर्फे आणि भारतीय बौद्ध महासभा परिवार, समता सैनिक दल आणि सार्वजनिक सिद्धार्थ वाचनालयाच्या वतीनं त्यांना कोटी कोटी हार्दिक शुभेच्छा देतो. इथेच थांबतो. जय.
शांतीचा संदेश देणारे महाकारुणिक तथागत भगवान गौतम बुद्ध, भारतीय घटनेचे शिल्पकार भारतरत्न बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, माता भीमाई, माता रमाई या सर्व महापुरुषांना वंदन करतो. आज भारतीय बौद्ध महासभेचे ज्येष्ठ पदाधिकारी श्री दीपकराव सरदार सर यांचा 65वा वाढदिवस भारतीय बौद्ध महासभा, समता सैनिक दल व सिद्धार्थ वाचनालयाच्या वतीने आपण सर्व पदाधिकारी त्यांचा वाढदिवस साजरा करत आहोत. सरदार सर विषयी सांगत झाल्यास सरदार सर हे अत्यंत मनमिळावू, जबाबदार व्यक्तिमत्व, प्रामाणिक असलेले व्यक्तिमत्व आहे, आनंदी उत्साही आहे. कारण प्रकाश बोरकर सरनं त्यांना अमरावतीचा जो प्रभार दिला होता की आपल्याला कोणत्या ठिकाणी वंदना घ्यायची आहे, हा वंदनेचा उपक्रम, तर त्यांनी मोठ्या उत्साहाने तो उपक्रम किंवा तो कार्यक्रम आनंदाने पार पडला, 100% सक्सेस केला, त्याबद्दल त्यांचं मी अभिनंदन करतो. आणि दुसरा म्हणजे त्यांना फोटो काढण्याचा शौक जास्त आहे, फोटोचा छंद आहे आणि कार्यक्रमामधले जे चांगले सुंदर फोटो ज्या कार्यकर्त्याचे निघाले असतील तर आतापर्यंत ते
ते करता त्यांनी स्वतःहून कोणताही खर्च न घेता अर्पण केलेला आहे. याचा अर्थ त्या कार्यकर्त्यांचा उत्साह वाढला पाहिजे, त्यांनी या कार्यक्रमामध्ये हिरारीने भाग घेतला पाहिजे, बौद्ध धर्माचा प्रचार आणि प्रसार झाला पाहिजे, हा त्यांचा मुख्य उद्देश आहे. म्हणून आज भारतीय बौद्ध महासभा, समता सैनिक दल आणि सिद्धार्थ वाचनालय आणि माझ्या परिवाराच्या वतीने दीपकराव सरदार सर यांना मी खूप खूप शुभेच्छा देतो. त्यांचा 65वा वाढदिवस हा साजरा होत आहे, त्यांना खूप खूप शुभेच्छा देतो. त्यांच्या
परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर तसेच भारतीय बौद्ध महासभा यांना त्रिवार वंदन करून मी सरदार सरांना, आदरणीय सरदार सरांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा देतो.
मला शांतीचा, मैत्रीचा संदेश देणारे तथागत भगवान बुद्ध, विश्वरत्न बोधिसत्व परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, माता रमाई, माता भीमाई या महामानवांना मी प्रथम वंदन करतो. आज धम्मपीठावर उपस्थित सत्कारमूर्ती दीपकजी सरदार सर यांचा आपण वाढदिवस साजरा करीत आहोत. त्या वाढदिवसानिमित्त मी त्यांना मंगलमयच्या हार्दिक शुभेच्छा देतो आणि उपस्थित भारतीय बौद्ध महासभेचे जिल्हा संघटक प्रकाशजी बोरकर सर, भारतीय बौद्ध महासभेचे अतिशय कार्यकुशल आणि वक्तृत्व ज्यांचं असं प्रखर आहे असे आमचे प्रमोदजी भालेराव सर यांना मी सप्रेम जय भीम करतो.
जय भीम सर.
आणि आज आपल्या भारतीय बौद्ध महासभेच्या परंपरेनुसार आपण एका आपल्या कार्यकर्त्याचा वाढदिवस आपल्या सार्वजनिक सिद्धार्थ वाचनालयाच्या सभागृहामध्ये साजरा करीत आहोत. सांगायचं तात्पर्य आहे की जे जे लोक बाबासाहेब आंबेडकरांच्या चळवळीला वाहून घेतात आणि त्या चळवळीमध्ये त्यांची नोंद व्हावी आणि या नोंदीनुसार त्याच्या कार्याला प्रतिसाद मिळावा याकरिता हा उपक्रम जो आहे वाढदिवसाचा अतिशय चांगला उपक्रम आहे. आणि या उपक्रमामुळे जे काही आपण कार्य करतो त्याच्यामुळे आपल्याला ऊर्जा मिळते आणि ऊर्जा मिळाली की माणूस अधिक जोमाने कामाला लागतो. म्हणून भारतीय बौद्ध महासभेचा जो आपला बडनेरा शाखेचा उपक्रम आहे तो अतिशय चांगला आहे. मी पाहतोय गेल्या एक वर्षापासून सरदार सरांना की अमरावतीला ज्या ज्या विहारामध्ये आपली वंदना लागते त्या त्या वेळेस ते तिथं आपल्या आधी हजर असतात आणि सगळी व्यवस्था वंदनेबाबत विहारामध्ये जाऊन ते सगळी व्यवस्था करतात आणि आपली वंदना कशी यशस्वी होईल याकरता प्रयत्नशील असतात. असे हे भारतीय बौद्ध महासभेचे निष्ठावंत कार्यकर्ते आपल्याला लाभलेले आहेत. त्यांना मी पुढील भविष्यासाठी, आयुष्यासाठी मंगलमय अशा कामना करतो आणि पुढील भविष्यात भारतीय बौद्ध महासभेमध्ये असेच त्यांनी सक्रिय राहून कार्य करावं अशी मी मंगल कामना करतो. आणि परत त्यांना एकदा माझ्या परिवारातर्फे, भारतीय बौद्ध महासभा, समता सैनिक दल, सार्वजनिक सिद्धार्थ वाचनातर्फे हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो आणि थांबतो. जय हिंद.